नमस्कार मित्रांनो, मी सुदर्शन सावी परत एकदा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल्स बघितलंच असाल, त्यावरून तुम्हाला समजलंच असेल ॲक्च्युली आपण आज आलो कुठे आहोत. आज आपण आलो आहोत महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील जे भाजे गाव आहे या भाजे गावात आलेले आहेत. याचं कारण असं आहे की मित्रांनो, भाजे गावातील लेणी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लोर करणार आहोत. आणि तुम्हाला माहीत असेल, भाजे लेणी ही महाराष्ट्रातील संरक्षित विभागाने घोषित केला आहे, एक संरक्षित स्मारक म्हणून घोषित केला आहे. तर नक्कीच आपण त्याला व्हिजिट करूया आणि पूर्णपणे एक्सप्लोअर करूया. आणि नक्कीच मित्रांनो, जेवढा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह बनवता येईल तेवढा नक्कीच इन्फॉर्मेटिव्ह बनणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता जर बघितलं तर आपण मळवळी स्टेशनच्या जवळ आहोत. जर माझ्या पाठीमागे बघितलं हे मळवळी स्टेशन आहे आणि आपल्याला जर भाजे लेण्याची यायचं असेल तर तुम्हाला मळवळी स्टेशनवर यावं लागेल आणि मळवळी स्टेशनच्या नंतर त्यासाठी तुम्हाला lonavala स्टेशनला यावं लागेल, बेस स्टेशन, आणि तिथून मग तुम्हाला लोकल ट्रेन भेटेल. त्या लोकल ट्रेनने तुम्ही मळवळी स्टेशनपर्यंत पोहोचा आणि त्यानंतर तिथून पुढे तुम्हाला म्हणजे ऑटो वगैरे भेटतील, परंतु तुम्ही चालत सुद्धा जाऊ शकता पुढे.
तर मित्रांनो, आपल्या ट्रॅकिंगची सुरुवात आपण जस्ट या पायथ्यापासून करणार आहोत. हा जो डोंगर आहे या डोंगरात पूर्णपणे ही जी वाट आहे ती सरळ गेले ती भाजे लेण्यांपर्यंत गेले. जर तुम्ही सरळ या वाटेने गेलात, या ज्या पायऱ्या दिसतात आपल्याला, या पायऱ्याने सरळ तुम्ही भाजे लेण्यांपर्यंत पोहोचाल. आणि ही जी खाली गर्दी दिसते ती भाजे वॉटरफॉलची आहे. तुम्हाला माहीत असेल की लोणावळ्यातला एक सुप्रसिद्ध वॉटरफॉल म्हणून नाव आहे ज्याचं, तो म्हणजे भाजे वॉटरफॉल. आणि भाजे वॉटरफॉलच्या पुढे जस्ट दोन मिनिटाच्या अंतरावर आपल्याला हा मार्ग पाहायला भेटतो जो भाजे लेण्यांपर्यंत तुम्हाला सोडेल. तर मित्रांनो, भाजे वॉटरफॉल तो सुद्धा आपण पुढे एक्सप्लोर करणार आहोत पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आता आपण जस्ट हा व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत भाजे लेणी. ॲक्च्युली झालं होतं काय, आपण आलो होतो लोहगड एक्सप्लोर करण्यासाठी, कारण तुम्हाला माहीत असेल lonavala हा पर्यटनासाठी सुप्रसिद्ध आहे आणि याच्यामध्ये मोठा जो मोठा जो हक्काचा जो मान आहे तो आहे लोहगड आणि किल्ले विसापूरचा. यामुळे लोणावळा खास प्रसिद्ध आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोणावळा म्हणजे तुम्हाला माहीत असेल थंड हवेचे ठिकाण म्हणून मानलं जातं, ते तर आहेच, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पावन झालेल्या भूमी म्हणजेच किल्ले लोहगड आणि किल्ले विसापूर. तर आपण गेलो होतो ॲक्च्युली लोहगड एक्सप्लोर करण्यासाठी, परंतु लोहगडावर भूसंकलन झाल्यामुळे तिथल्या स्थानिकांशी चर्चा केली तर ते म्हणाले की लोहगडावर भूसंकलन झालं आहे, मध्ये जस्ट जमिनीला चिरा वगैरे पडल्या आहेत, तर आता सध्या कोणालाच ते एंट्री देत नाहीत. मे बी आता पावसाळा आहे म्हणून देत की याच्या पुढे देतील की नाही हे माहीत नाही, पण मे बी पावसाळा असल्यामुळे आता सध्या एंट्री देत नाहीत. तर ॲक्च्युली आपला हा प्लॅन कॅन्सल झाला आणि त्यानंतर पुढे आपण ही लेणी एक्सप्लोर करण्याचं ठरवलं. आपण आपल्याकडे एक दुसरासुद्धा ऑप्शन होता, किल्ले विसापूर, जो त्याच्याच बाजूला होता. म्हणजे एक मार्ग गेला आहे तो लोहगडाकडे आणि दुसरा मार्ग गेला आहे तो किल्ले विसापूरकडे. तिथंच आहे, जस्ट एक किलोमीटरचं अंतर असेल. तर आपण किल्ले विसापूरसुद्धा एक्सप्लोर केला असता, परंतु नाही, किल्ले विसापूरवर जस्ट आपल्याला काही त्याच्याविषयी जास्त माहिती नाही, तर त्यामुळे आपण न जाता आपण भाजे लेणी एक्सप्लोर करण्यासाठी आलो आहोत. तर कंप्लीट आपला ब्लॉग नक्कीच इन्फॉर्मॅटिव्ह तर होणारच आहे. त्याचबरोबर जी लेणी आहेत इथे, जी महाराष्ट्र शासनाने संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहेत, ती पूर्णपणे आज आपण एक्सप्लोर करणार आहोत. मित्रांनो, जर बघितलं तर इथे आपल्याला तिकीटसुद्धा काढावी लागणार आहे. जसं आपण कोणत्याही गडावर जातो त्यावेळी तिकीट काढावी लागते, तर आपल्याला इथे सुद्धा आपल्याला तिकीट काढावे लागणार. तर कंप्लीट आपण जाणून घेणार आहोत किती किती तिकीट्स इथे आपल्याला जी भरावी लागणार आहे. जर बघितलं, जर तुम्ही भारतीय नागरिक असाल तर तुम्हाला पंचवीस रुपये पर पर्सन असणार आहेत आणि जर तुम्ही पंधरा वर्षाखालील मुलांना जर नेत असाल तर त्याचं निःशुल्क असणार आहे आणि विदेशी नागरिक असाल तर तीनशे रुपये असणार आहे. आपण काढलं आहे सामान्य नागरिक पंचवीस रुपयाचं तिकीट्स आपण काढलेलं आहे भारतीय नागरिक, आणि जस्ट आता आपण वरती जाणार आहोत. हा जो पायथ्यापासून पूर्णपणे भाजे लेण्यापर्यंतचा जो ट्रेक आहे तो just normal forty five minutes लागतील तुम्हाला हा ट्रेक करण्यासाठी, जास्त काय मोठा नाही. जस्ट डोंगरामध्ये लेण्या असल्यामुळे या ज्या पायऱ्या आहेत आणि या पायऱ्याने आपल्याला वरती जायचं आहे. मित्रांनो, जर याच्यामध्ये खास वैशिष्ट्य बघितलं तर याच्या पायथ्यापासून एकदम लेण्यापर्यंत अक्षरशः आपल्याला सुव्यवस्थित पायऱ्या पाहायला भेटतात, जशा किल्ले शिवनेरीवर आपल्याला पाहायला भेटतात. तर ही एक चांगली गोष्ट आहे. तिकीट्स पंचवीस रुपये याच्यासाठी वर्थ आहेत, कारण मित्रांनो याच्या पायऱ्या ठीक आहेत, त्यामुळे तुम्ही अक्षरशः सुरक्षितपणे तुम्ही वरती लेण्यापर्यंत पोहोचू शकता. आणि जस्ट आता आपण आलो आहोत याच्यावरती पोहोचलेलो आहोत. जस्ट आपला फर्स्ट इम्प्रेशन तुम्ही बघत असाल या व्हिडिओमध्ये याचं, तर अक्षरशः सुंदर असं नक्षीकाम या लेण्यांमध्ये या केलेलं दिसतंय. कंप्लीट माहितीसुद्धा आपण पुढे जाणून घेऊया.
मित्रांनो, काही इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की या लेण्यांचा समूह सुमारे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील असावा. इथे आपल्याला एकूण बावीस लेणी पाहायला भेटतात. त्यात एक म्हणजे महत्त्वाचं म्हणजे चैतन्यगृह व एकवीस विहार इथे आपल्याला आजही पाहायला भेटतात. या लेण्यांमुळे महाराष्ट्र राज्याला खूप पर्यटक आपल्याला पाहायला भेटतात आणि जरी तुम्ही कधीही व्हिजिट केलात तरी इथे मोठ्या प्रमाणात पर्यटक आपल्याला पाहायला भेटतात. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाद्वारे अधिसूचक क्रमांक चोवीस झिरो सात ए द्वारे हे लेणे महत्त्वाचे राष्ट्रीय स्मारक म्हणून संरक्षित आहे आणि हे महाराष्ट्रातील लेणे बौद्ध हिनायानी पंथाचे म्हणून संबोधले जाते. मित्रांनो, इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात भाजे लेणी कोरण्यास सुरुवात झाली असे म्हटलं जातं, परंतु त्यानंतर आठशे वर्ष म्हणजेच इसवी सन पूर्व सहाव्या शतकापर्यंत लेणी निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली. जनतेच्या दानातून येथील विहार उभे केले आहेत व त्यांच्या दानांचे लेख तेथे आजही आपल्याला दिसून येतात. चैतन्यगृहाच्या दक्षिण दिशेत स्वच्छ पाण्याचा स्रोत आपल्याला पाहायला भेटतो. मित्रांनो, ज्यावेळी कोणत्याही ठिकाणावर तुम्ही भेट देता त्यावेळी काहीतरी अनोखं पाहायला भेटतं. तसंच या लेण्यावर सुद्धा आपल्याला एक महत्त्वाची बाब पाहायला भेटली, ती म्हणजे हे महादेवाचं पिंड. कारण आपण कोणत्याही दुसऱ्या लेण्यावर व्हिजिट केला असाल तर तिथे आपल्याला असं महादेवाचं पिंड वगैरे पाहायला भेटलं नाही, परंतु इथे आपल्याला हे आपल्या हे अस्तित्व पाहायला भेटलं, जेणेकरून त्यावेळी इथे म-, एखादं मंदिराचं अस्तित्व असू शकतं. दुसरी गोष्ट मित्रांनो, अ, हे जे या खोल्या ज्या भेटत आहेत आपल्याला पाहायला, त्या ठिकठिकाणी पाहायला भेटत आहेत. जर तुम्ही बाजूला गेलात चैतन्यगृहाच्या बाजूला तर तिथे सुद्धा पाहायला भेटत आहेत आणि इथे याच्या डाव्या साईडला सुद्धा चैतन्यगृहाच्या पाहायला भेटतात, जेणेकरून त्यावेळी ह्या ज्या खोल्या आहेत त्या राहण्यासाठी याचा वापर केला जात असेल.
इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात भाजे लेणी कोरण्यास सुरुवात झाली. असे मानले जाते की त्यानंतर आठशे वर्ष म्हणजेच इसवी सन सहाव्या शतकापर्यंत लेणी निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली. जनतेच्या दानातून येथील विहार उभे झाले व त्यांच्या दानांचे लेख आजही आपल्याला इथे दिसून येतात. चैत्यगृहाच्या दक्षिण दिशेस आपल्याला स्वच्छ पाण्याचा स्तोत्र पाहायला भेटतो. तर मित्रांनो, पुढे आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाचा भाग असणार आहे, जो जे नक्षीकाम जे खास आज या लेण्यासाठी सुप्रसिद्ध आहे, जे पुढे पूर्णपणे अशाच डोंगरामध्ये कोरलेले आहे. पुढे आपण जाणार आहोत. जस्ट त्याआधी आपण जाणून घेणार आहोत, जर तुम्ही या लेण्यावर यायचा प्लॅन करत असाल तर तुम्ही कशा प्रकारे याल हे पण थोडं जाणून घेऊया. मित्रांनो, भाजे लेण्यावर येण्यासाठी तुमच्यासाठी जे बेस स्टेशन असणार आहे ते आहे मळवली रेल्वे स्टेशन. तुम्हाला पहिले यायचं आहे मळवली रेल्वे स्टेशनला. परंतु मळवली रेल्वे स्टेशनला यायचं असेल तर तुम्हाला माहीत असेल की इथे कोणत्याच एक्सप्रेस ट्रेन थांबत नाहीत. ज्या इंटरसिटी असो या इंद्रायणी एक्सप्रेस असो, या कोणत्याच एक्सप्रेस इथे थांबत नाहीत. तर तुम्हाला बेस स्टेशन असणार आहे, तुम्हाला जे पहिल्या मेन स्टेशनला यावं लागेल ते म्हणजे लोणावळा स्टेशनला. आणि लोणावळा स्टेशनला येऊन तुम्हाला तिथून लोकल पकडायची जी मळवली स्टेशनपर्यंत येईल. म्हणजे लोणावळ्याच्या पुढचं स्टेशन आहे मळवली. जर तुम्ही मुंबई पुण्यावरून प्रवास करणार असाल तर तुमच्यासाठी बेटर ऑप्शन्स असणार आहे तो म्हणजे Indrayani express, intercity express, Udyan express अशा भरपूर एक्सप्रेस आहेत मुंबई पुण्यासाठी, तर तुम्ही त्याने ट्रॅव्हल करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही लोणावळ्याला आलात तर लोणावळ्यानंतर पुढे लोणावळ्यानंतर पुढे तुम्ही मळवलीला येण्यासाठी तुम्हाला ज्या लोकल्स असणार आहेत, ज्या लोकल्स त्या लोकल्स लोणावळा टू पुणे याची जी फर्स्ट लोकल आहे ती पाच वीसला पहिली आहे आणि शेवटची लोकल आहे ती अकरा पंचेचाळीसला, जी शेवटची लोकल रात्री असणार आहे. त्यानुसार.
मित्रांनो, आता आपण समोर जे पाहतोय, जी दोन कोरीव कामं आपल्याला पाहायला भेटतात समोर, ती महत्त्वाची आणि या लेण्यांमध्ये एक खास आकर्षण असलेली चित्रे आहेत. जर तुम्ही उजव्या साईडला बघितलात तर एक यक्षिणी कोरलेली दिसत आहे. या यक्षिणीच्या हातात एक धरलेले झाड आपल्याला आजही पूर्णपणे स्पष्ट दिसत आहे. तुम्ही जर नीटपणे जर बघितलं, बाजूला तिच्या हातात झाड आहे, ते ते झाड पूर्णपणे ही जी कलाकृती आहे ही आजही आपल्याला एकदम सुंदरसं कोरीवकाम आपल्याला या पाहायला भेटतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असलेलं हे बाजूला जे त्याच्याच डाव्या बाजूला असलेलं सूर्यलेणं हे एक महत्त्वाचं कोरीवकाम आहे. इथे आपल्याला जर याच्या खालीसुद्धा बघितलं तर सुंदरशी कोरीवकामं आपल्याला इथे पाहायला भेटतात. कारण मित्रांनो जर बघितलं याच्या खांबावर सुद्धा अक्षरशः इथे कोरीवकाम केलेलं आहे. जर बघितलं ना अक्षरशः सुंदर कोरीवकाम आणि याचा जो सज्जा आहे या सज्जावर सुद्धा वरती हे खांबाचं कोरीवकाम आपल्याला केलेलं दिसत आहे. तत्पूर्वी मित्रांनो जे आपण सूर्यलेणी आहे याच्या डाव्या बाजूला जस्ट आता आपण खाली बघितलं ही पूर्णपणे यक्षिणी आहे, तिच्याच बाजूला जे आहे ते सूर्यलेणं आहे. या सूर्यलेण्याबद्दल जर सांगायचं म्हटलं मित्रांनो तर सूर्यलेणी येथील एक सुप्रसिद्ध खास पर्यटकांचं आकर्षण आहे. कारण या लेण्यात पौराणिक प्रसंगाचे पट, साळुंकृत शस्त्रशादी द्वारपाल, वनप्राण्यांचे थर आणि चैत्यस्तूपांचे नक्षीकाम आपल्याला इथे कोरलेले पाहायला भेटते. यात सूर्य आणि इंद्राचा मानला जाणारा देखावा आपल्याला इथे पाहायला भेटतोय. या पहिल्या शिल्पात चार घोड्यांच्या रथावर सूर्य स्वार होऊन चालला आहे आणि या रथात त्याच्या मागे पुढे त्याची पत्नी अथवा दासी असावी मे बी. त्यातील एकीने एक छत्र धरले आहे तर दुसरी चामर ढाळते आहे. त्यांचा या रथाखाली काही असुर तुडवले जात आहेत. अनेकांच्या मते ही सूर्यदेवता असावी, नाहीतर रथातील त्या दोघी त्यांच्या पत्नी संज्ञा आणि छाया, तर रथाखाली तुडवला जाणारा तो सूर्याचा शत्रू राहू असावा.
एका मतानुसार रथारूढ असणारे हे शिल्प चक्राचे आहे. शिल्प आपल्याला एक प्रकारचे चक्राचे पाहायला भेटतात. तर काहींना यामध्ये ग्रीकांचा हेलिओस किंवा रोमनांचा अपोलो देवतेचा भाससुद्धा आपल्याला जाणवावा लागतो. हा काही इतिहासकारांनी तर्क केला आहे असा. तर हे असे सुंदर चित्रीकरण आपल्याला इथे या लेण्यामध्ये पाहायला भेटतं आणि हे खास आकर्षण आहे पर्यटकांसाठी. नक्कीच जर तुम्ही या लेण्याला कधी भेट दिली असाल तर नक्की हे जे शिल्प आहे ते नक्की बघा तुम्ही. अ, मित्रांनो, असेच नवनवीन आणि, अ, छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले तसेच ऐतिहासिक काही गोष्टी आपण या यूट्यूब चॅनलवर एक्सप्लोर करत असतो. जर चॅनलवर नवीन असाल किंवा व्हिडिओवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज आपण या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत असतो आणि बेल घंटीला सुद्धा ऑन करून ठेवा, जेणेकरून मी पुढचा व्हिडिओ टाकेन तो व्हिडिओ त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.